नंदुरबार जिल्ह्यातील स्कूल बसमधील आश्रमशाळेचे विद्यार्थी 80 फूट दरीत कोसळली आहे. दोन विद्यार्थी यामध्ये ठार तर 35 ते 40 विद्यार्थी जखमी झाल्याचे प्राथमिक अंदाज लावले जात आहे. दिवाळीच्या सुट्टीमध्ये आश्रमशाळेचे मेहुणबारा येथील विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस दरीत कोसळल्याने पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. अक्कलकुवा तर मुलगी या घटनेच्या सविस्तर दुःख झाले आहे. दिवाळीच्या आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांचा अपघात होणं यासाठी प्रशासन घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू असून संपूर्ण जिल्ह्यात बातमी माहिती होताच पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. या दरीमध्ये गतिरोधक कमी असल्यामुळे वारंवार अपघात घडत असतात. तसेच या रस्त्यांच्या कामांची साईड पट्टी देखील निकृष्ट दर्जाची असून रस्ते खड्डेमय झाले आहेत. त्यामुळे वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन वाहन चालवावं लागतंय. आज या दुर्घटनेमुळे या रस्त्याचं काम करणारा ठेकेदार व त्यांची इंजिनियर यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी आदिवासी समाजाकडून आणि पालकवर्गाकडून होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.